नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळगुळ, कारण मकर संक्रांत जवळ आलेली आहे. पण त्यासाठी मी घेतलेली आहे सर्वात प्रथम हावरी, ती आपल्याला घ्यायची आहे भाजून. तिळगुळ जेव्हा लाडू करतो, आता आज आपण बिनपाकाचे लाडू करणार आहोत. इतर वेळेस जेव्हा आपण करतो तेव्हा ते पाकातले लाडू असतात, पण चावायला वगैरे त्रास होतो, त्याच्यामुळे हे आपण नवीन प्रकारचे लाडू सुद्धा आता करून बघणार आहोत. तुम्ही नक्की करून बघा. त्यावेळी सर्वात पहिले आपल्याला हावरी घ्यायची आहे भाजून. भाजताना थोडं जास्त प्रमाणात भाजायचं आहे, मीडियम फ्लेमवरती अगदी लालसर होईल इथपर्यंत आपल्याला हावरी घ्यायची भाजून. बघा कलर कसा सुंदर आलेला आहे. तर हावरी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. त्यानंतर आपल्या शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता सध्या मी जेवढे शेंगदाणे घेतले तेवढे आपल्याला नाही लागणार आहेत, पण मी भाजीला वगैरे होऊन जातील म्हणून मी थोडेसे एक्स्ट्रा घेतले, पण ह्याच्यातले अर्धे शेंगदाणे आपण घेणार आहोत. तर आता शेंगदाणेही झालेत भाजून. नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत तिळगुळ, पण वेगळ्या पद्धतीने, कारण की आपण नेहमी जे तिळगुळ बनवतो ते पाकातले बनवतो आणि पाक जरी थोडासा जरी जास्त झाला तर मग आपले लाडू बिघडले, कारण ते कडक होतात आणि मग चावायला मात्र काय होतं, कठीण होऊन जातं. आणि ज्यांचं वय जास्त आहे त्यांना तर ते लाडू खाणं अशक्यच आहे, कारण की दाताचे थोडेसे प्रॉब्लेम असल्यामुळे लाडू चावायला पटकन होत नाही, पण खायची फार मात्र इच्छा असते. तर ती इच्छा आज आपण पूर्ण करणार आहोत, कारण की हे जे लाडू बनणार आहेत अतिशय नरम, छान, मस्त आणि त्याच्यामध्ये तीळ, गूळ आणि शेंगदाणे ह्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. तसेच बनवायचे आहेत पण थोडेसे वेगळ्या पद्धतीने, जेणेकरून आपल्याला चावायला त्रास होणार नाही. तर तुम्ही या संक्रांतीला असे सुद्धा लाडू ट्राय करू शकता. तर आपण बनवायला घेऊया तिळगुळाचे लाडू. तर आता आपल्याकडे भाजलेले आहेत, हावरी जी असते ती व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि गूळ घेतलेला आहे. हावरी जी मी पाव किलो घेतलेली आहे तर गूळ मी जवळजवळ दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. तर थोडंसं प्रमाण कमी गुळाचं. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, साल काढून घेतलेली आहे, हे अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला जिन्नस काय करायचे आहेत, हावरी जी आहे, जो अख्खा अख्खी हावरी आहे त्याला आपल्याला थोडंसं बारीक करायचं आहे. शेंगदाणे आणि हावरी या दोन्ही गोष्टी मी आत्ता मिक्सरला लावते. फक्त एकदाच आटा फिरवायचा आहे आपल्याला, जास्त वेळा नाही, कारण ह्या गोष्टी लगेच बारीक होतात. तर फक्त एकदाच मी बटन फिरवणार आहे आणि आपलं हावरी मीडियम अशी आपल्याला बारीक करायची आहे, खूप जास्त बारीक पीठ असं करायचं नाहीये. तर हे अशा प्रकारे बघा मी बारीक करून घेतलेली आहे, कारण अजून एकदा आपल्याला मिक्सरला लावायला लागणार आहे गुळाच्या सोबत. तर आता मिक्सरमध्ये जागा होणार नाही भांड्यामध्ये, म्हणून मी आधी हे सगळं जे हावरीचं पीठ आहे ते आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि मग याच्यामध्ये मिक्स करून घेऊया गूळ आणि मग नंतर पुन्हा एकदा मिक्सर लावूया.
तर आता हे माझं बघा भरडच आहे पूर्ण, अगदी बारीक पीठ अजिबात नाही करायचे. आता हे गूळ जे आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. गूळ आपलं जे रोजचं आहे तेच आहे, चिकीचं गूळ नाही आहे हा, कारण आपण जे तिळगूळ बनवतो पाकातले त्याच्यामध्ये आपण चिकीचं गूळ वापरतो. याच्यामध्ये चिकीचं गूळ वापरलं नाही, जो घरात आपण वापरतो तो वाला गूळ आहे, दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गूळ ह्याच्यामध्ये पटकन मिक्स होणार नाही आणि म्हणून मी पुन्हा एकदा मिक्सर लावलेलं आहे. आता ह्याला परत मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि मग काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला असं दिसेल की अगदी रसरशीत आहे, कारण की त्याचं लाडू कसं वळणार. तर आता आपण जेव्हा मिक्सरमध्ये बारीक करायला टाकतो त्याच्यामध्ये मी जवळजवळ तीन आपले पोह्याचे जे चमचे असतात त्याच्यामध्ये तीन पोह्याच्या चमच्यांचा वापर केला होता, तूप ॲड करून, साजूक तूप ॲड केलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं बाइंडिंग आलेलं दिसतंय बघा आता. तर अजून आपल्याला तूप लागणार आहे याच्यामध्ये जवळजवळ सात ते आठ चमचे छोटेवाले म्हणजे कांदा पोह्याचे चमचे. तर आता मी परत एक दीड ते दोन चमचे तूप टाकलेले आहे. याला परत मिक्स करून घ्यायचे, अंदाज घ्यायचा आहे आपल्याला की आपलं लाडू वळला जातोय का, तर तेवढं आपण तूप याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. तर जवळजवळ मी सहा ते सात कांदा पोह्याचे चमचे एवढं साजूक तूप याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि मग असं मिक्स करून घ्यायचे. थोडंसं लाडू वळेल अशा प्रकारचं आपल्याला मिक्सचर तयार करायचं आहे. आता बघा, हं. आता व्यवस्थित लाडू वळला जातोय. छोटे छोटे लाडू म्हणजे आपले तिळगुळाची साईज कशी असते त्यापेक्षा थोडेसे मोठे घेतलेले आहेत मी किंचित. अशा प्रकारचे लाडू तयार करतात, पटकन झटकेपट आणि खाण्यासही टेस्टी मस्त लागतात आणि रोजचंही आपण खाऊ शकतो, कारण की तीळ, गूळ आणि शेंगदाणे हे शक्तिवर्धक आहेतच, त्याच्यामुळे थंडीमध्ये अगदी उत्तम. तर हे छोटे छोटे लाडू आपण तयार केलेले, तर बाकीचे सुद्धा आपण लाडू तयार करून घेऊया. मी लाडू वळून घेते, तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हे अशा प्रकारचे नक्की यावेळेस करून बघा कसे वाटतात ते. खूप छान लागतात, म्हणजे अगदी एकच लाडू पटकन खाल्लं, पाणी प्यायलं तरी मस्त वाटतं आणि ज्यांना कडक लाडू खायचा जरा त्रास आहे त्यांच्यासाठी तर अगदी उत्तम. ते बाकीचे सुद्धा मी लाडू करून घेते पटापट पटापट आणि फेल जाण्याचा तर अजिबात चान्स नाहीये, अगदी नवख्या माणसाने सुद्धा करायला घेतले तरी त्याला येणारच आहे. तर मस्त असे आपले तिळगुळाचे लाडू झाले तयार. तर असे मस्त लाडू तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला नक्की करा. मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.